अवनी संस्थेच्या जागर प्रकल्प माध्यमातून बाल ग्राम संरक्षण समितीची वेखंडवाडी येथून कार्यशाळेला सुरुवात. बालकांच्या अधिकार आणि हक्कासाठी अवनी संस्था 27 वर्ष काम करते. मुलांच्या हक्काचे संरक्षण व्हावे यासाठी अवनी संस्थेकडून बालविवाह रोखण्यासाठी जागर हा प्रकल्प महानायक अमिताभ बच्चन यांच्या सहकार्याने सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा, करवीर, शिरोळ व शाहूवाडी तालुक्यातील गावांमध्ये बाल संरक्षण समिती स्थापन करण्याची गरज आहे. अवनी संस्था बालकांच्या अधिकारासाठी उल्लेखनीय कार्य करते. तसेच हा प्रकल्प बाल अधिकार संरक्षणात महत्त्वाची भूमिका पार पाडते, असे मत गट विकास अधिकारी तुळशीदास शिंदे यांनी केले. बालविवाह गाव पातळीवर रोखून बालविवाह करणाऱ्या पालकांचे समुपदेशन व्हावे, असे मत अनिल कंदुरकर यांनी व्यक्त केले. बालविवाह मुलांच्यासाठी कायदे, मुलांचे हक्क यांचे संरक्षण या समिती करतील. कार्यक्रमासाठी पंचायत समिती पन्हाळाचे गट विकास अधिकारी तुळशीदास शिंदे, पंचायत समिती सदस्य माजी सभापती अनिल कंदुरकर आप्पा, सरपंच हौसाबाई आनंदा खोत, अवनी संस्थेचे जागर प्रकल्प समन्वयक प्रमोद पाटील उपस्थित होते. महिला व बालकांना चर्चासत्रापूर्वी पूर्वचाचणी घेण्यात आली. प्रमोद पाटील यांनी बाल न्याय अधिनियम, मुलांची काळजी आणि संरक्षण 2015 कायदा, पोक्सो कायदा, बालविवाह प्रतिबंध कायदा 2006, मुलांचे अधिकार व मुलांच्या संबंधित यंत्रणा कार्य व जबाबदारी याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रम प्रास्ताविक अभिजित जाधव तर सूत्रसंचालन वृषाली चौगुले यांनी केले. ग्रामविकास अधिकारी लता कंसे यांनी आभार व्यक्त केले. चर्चासत्रात ग्रामस्थ, महिला, मुले, विद्यार्थी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. महिलांनी चर्चासत्रात प्रत्यक्ष सहभाग घेतला. यासाठी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांचे मार्गदर्शन लाभले.